बोला की काही पण बोला. आपण कसं झाला होळीचा कार्यक्रम ते सांगा.
खूप छान झाला. अगदी लग्न घर असल्यासारखे लोक येत होते. अगदी हेक्टिक होतं शेड्यूल, जसं मोठा कार्यक्रम, अगदी मोठा कार्यक्रम
कधी पाहिला नव्हता ना आपण होळीचा कार्यक्रम, कधीच पाहिला नव्हता आम्ही, पहिल्यांदाच पाहिला, पण खूप छान झाला कार्यक्रम.
कधीच पाहिला नव्हता. हम्म, दोन तीन दिवस कसे गेले, मजेत गेले अगदी.
हा ना.
खूप छान. सगळ्यांच्या भेटी झाल्या, काही लोक नवीन कळाले, सगळे जुने लोक भेटले, मस्त मजा आली.
होळीसाठी जेव्हा मी माझ्या सासरी गेले होते तर तेव्हा आम्ही निशाच्या घरीसुद्धा गेलो होतो. तर तिथला संपूर्ण हा परिसर आहे. तिच्या आईवडिलांनी सुंदर अशी झाडं लावलेली आहेत. तर त्या हा ही सर्व झाडं पाहिल्यानंतर मला खरं तर मोह आवरला नाही व्हिडिओ शूट करण्याचा. व्हिडिओ तर मी शूट केला, पण त्याचं एडिटिंग मला अजूनपर्यंत जमलं नव्हतं.
इथं
तसंच तो व्हिडिओ गॅलरीमध्ये पडून होता. पण म्हटलं आता तो व्हिडिओ शूट एडिटिंग करावा.
सगळे शोचेच झाड आहेत ना.
शूट तर केला आहे आपण, तो एडिटिंग करावा आणि अपलोड करावा. म्हटलं तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर नक्की करायला हवा, कारण इतकी सुंदर सुंदर झाडं त्यांनी लावलेली आहेत ना तिच्या आईवडिलांनी, आणि त्यांची ती काळजी इतक्या सुंदर पद्धतीने घेते. त्या झाडांची काळजी हे पाहिल्यानंतर खूप भारी वाटत होतं. प्रत्येकाला झाडांची आवड असते, तर ती झाडांची निगा राखणं खरंच ते लहान मुलग्याला सांभाळण्यासारखंच असतं. तर तुम्ही ते पाहू शकता किती भरपूर प्रमाणामध्ये त्यांनी झाडं लावलेली आहेत. रोजच्या आहारामध्ये लागणाऱ्या भाज्या जसं की लाल माठ, क कोथिंबीर, कढीपत्ता, परत पालक, ह्या सर्व पालेभाज्या त्यांनी अंगणामध्ये आपल्याला लावलेल्या आहेत. रोज काका काकू दोघेजण झाडांना पाणी वगैरे घालतात, त्यांची निगा राखतात. हा जो वेल दिसतोय ना तो हा रताळ्याचा वेल आहे. मी काकूंना विचारलं तर का हा कशाचा वेल, तर त्यांनी सांगितलं की रताळ्याचा वेल आहे. इथं बघा हिरवे हिरवे असे टोमॅटो लागलेले आहेत. खूप सुंदर त्यांनी चटणीसुद्धा केली होती काकूंनी, आम्ही जेव्हा होळीसाठी तिथे होतो तेव्हा. आणि वरती जे दोन तीन वेल आहेत ते काही मी त्यांना विचारले नाहीत, पण सुंदर असे सूर्यकिरण असं येत होतं आणि समोर जसं रोड असल्यामुळे खूप छान वाटत होतं खरं तर. संध्याकाळच्या वेळी इथं, इथं इतकी शांतता असते झाडांच्या जवळ की खूप भारी वाटतं इथं थोडा वेळ बसायला अंगणामध्ये. आणि अंगणामध्ये झोपाळा वगैरे बांधलेला आहे, तर तिच्यात बसून हे सुंदर दृश्य पाहायला सुद्धा खूप भारी वाटतं. इथे त्यांनी भेंडी लावलेली आहे. भेंडी त्याला बघा कशी छान उगवलेल्या आहेत त्या. आणि समोर असं एक समोर उंच असं चाफ्याचं झाड सुद्धा होतं, त्याला फुलं इतकी छान छान आलेली होती ना. ती फुलं पाहिल्यानंतर मला ती फुलं हातामध्ये घेऊन त्याचा वास घेण्याचा मोह काही आवरला नाही. हे आहे ते अननसाचं झाड आहे, त्याला बघा छोटे छोटे आता अननस येतात, किती सुंदर कलर दिसतो ना. मी पहिल्यांदाच पाहिलं होतं खरं तर असं अननस असं उगवताना उगताना मी असं कधी पाहिलं नव्हतं खरं तर, पहिल्यांदाच मी पाहते आहे.
इथं हे आहे ते लिंबाचं झाड आहे, ह्याला छोटे छोटे असे लिंबू येतात बघा, तुम्हाला मी दाखवते. लिंबाच्या झाडाला काटे सुद्धा असतात, त्यामुळे काळजीपूर्वक ते लिंबू जर काढायचे असतात तर काढावे लागतात.
चाफा, चाफ्याची फुलं दाखव ना, चाफ्याची मस्त आले चाफ्याची. मग हे घालते कानात. थोडंसं सुकलंय. अशी कशी दिसते?
छान दिसत.
छान दिसते ना? तो का तो पण त्याने पण घातलंय कानात. छान छान दिसते, छान छान.
आणि ह्या संपूर्ण व्हिडिओचं शूटिंग केलेलं आहे ते माझ्या मिस्टरांनी केलेलं आहे, आमच्या आहोने केलेलं आहे. तर मला फार प्रचंड आनंद होत होता. कसं असतं, कोणीतरी शूटिंग केलं ना तर मग आपलं काम थोडंफार हलकं होतं. माहिती सांगायची असेल कुठल्या ठिकाणची तर मग ते आपल्याला माहिती सांगता येते. पण आपणच व्हिडिओ शूट करा, आपणच एडिटिंग करा, त्याच्यामध्ये फार वेळ जातो नाही म्हटलं तरी. इथे फुलांची सुद्धा भरपूर झाडं लागलेली आहेत. जास्वंद असेल किंवा अबोली असेल, याची सुद्धा भरपूर झाडं होती. मंथन बघा इथं खेळतोय छानपैकी, त्याला प्रचंड आनंद होत होता.
हे कढीपत्ता
इथं पेरूचं छोटंसं झाड उगवते आणि आजूबाजूला त्याची अशी कडीपत्त्याची झाडं आहेत, खूप छान छान छोटी मोठी अशी भरपूर झाडं आहेत. जेव्हा जेव्हा काकून स्वयंपाक करतात तेव्हा ताजा ताजा कडीपत्ता काढून ते भाजीमध्ये वापरतात.
दाखवलं
त्याचा प्रचंड वास इतका सुंदर येतो ना, काही विचारायलाच नको.
हे सगळीकडे का कुठलं सदाफुलीचं हे
बघा, हे सदाफुलीचं आहे, पण फुलं नाही आले ते सदाफुली आहे. आले कळा दाखवा, कळा आले बघ मध्ये.
हे ना, हे
दिसले का? हा सदाफुली आहे. तिथे पालक दाखवलं का खाली?
तीन हजार रुपये जास्त यायचे. हा, आता मोठं झालं पन्नास रुपये पाच.
जे माहिती आहे ते सांगा मला. मला कुठलीच माहिती नाही.
त्याची काय हे शोची झाड त्याच्या नावाने.
त्याला शोचच म्हणूया की नाही. मंथन आलास का?
केदार, श्रीनी सर,
आता इकडे अशा अबोली लावल्या, पिवळी, तांबडी, अशी फुलं पण दिसली पाहिजे.
केदार लय भारी.
ॲक्च्युअली हे झाड आहे ते झाड ते तिकडे झाड आहे, त्या साईडला. मग ते झाड तिथं पण ते तो फुल
काका हे कसली फुलं आहेत? ही पिवळी, ही गुलाबी, हे कशाच आहे?
मधुमालती, मधुमालती.
काय मधु, मधुमालती.
त्याच्या बाजूची कुंदा.
पिंकाची. हा पिवळा एक जरा.
पिवळा हा काय?
एक जोरा.
एक जोरा.
एक जण म्हणतो याला बाप्पा.
हा पिवळा पा- पांढरा आहे.
याला एक जण म्हणतात.
किती सुंदर, किती छान वाटतंय ना हे सगळं. मला तर फार प्रचंड आनंद झाला. तर तुम्हाला माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.